अण्णा, सुरेश अण्णा. आणि अजितदादांचा ताफा काही वेळातच या ठिकाणी आलेला आहे. कॅनवाय अजितदादांचा ताफा या ठिकाणी येत आहे. ताई, इकडून या. या ठिकाणी मोठा ताफा अजितदादांचा आज बीड जिल्ह्यामध्ये येत आहे. खूप जणांच्या अनेक समस्या आणि शासकीय गाऱ्हाणी अजितदादांना या ठिकाणी त्यांच्या समोर मांडली जाणार आहेत. आणि या ठिकाणी अजितदादांचा हा ताफा वेगानं गेलेला आहे. तो शासकीय विश्रामगृहासमोरून थेट गेलेला आहे कलेक्टर ऑफिस म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे.
एंट्री घेतलीस का?
मग या ठिकाणी संपूर्ण ताफा अजितदादांचा या ठिकाणी आपल्या बार्टीच्या ऑफिसमध्ये गेलेला आहे आणि संपूर्णपणे हा ताफा अजितदादांचा आतमध्ये गेलेला आहे. आज शासकीय विश्रामगृह या ठिकाणी हा ताफा गेलेला आहे.
अनेक प्रश्न बीड जिल्ह्याचे प्रलंबित आहेत आणि त्या प्रश्नासाठी सर्वच पक्षातले नेते कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक आहेत. मांडणे अत्यंत गरजेचे आहे. अशा परिस्थितीमध्ये
अजितदादा ज्या गाडीमध्ये आलेले आहेत ती गाडी हीच आहे आणि अजितदादा आता जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण ताफा पोलीस बांधवांचा या ठिकाणी आहे. अजितदादा याच गाडीमध्ये आलेले आहेत आणि अजितदादा आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बीड या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. रिझर्व्ह पोलीस देखील आपल्याला या ठिकाणी
या ठिकाणी रिझर्व्ह पोलीस दिसत आहेत. त्याचप्रमाणे संपूर्ण पोलीस अधिकारी या ठिकाणी तैनात आहेत.
आहे ती आता सुरू झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अधिकारी.